बघितलं कसल्या मस्त झालेल्या आहेत या राजगिऱ्याच्या वड्या. बघा झाल्यात ना छान कुरकुरीत. बाहेर आणायचं म्हणलं ना कधी कधी त्याच्यात खर असते, एक वेगळाच वास असतो, लगेच जुनाट वास यायला लागतो. म्हणून या घरीच करायच्या, असल्या मस्त लागतात ना. आणि तुम्हाला सांगते, इतकी सोपी पद्धत आहे की तुम्ही म्हणाल अरे लगेच करायला घेते. फक्त राजगिऱ्याच्या लाह्या आणि गूळ घरात असायला पाहिजे. तर नमस्कार, राजगिऱ्याच्या लाह्या म्हणलं ना मला काय आठवतं माहिती आहे का, तर आमच्या गावाकडे एक आजोबा होते आणि ते कोणाच्या पण घरी चालले की फळं किंवा असं मिठाई विठाई काही घेऊन नाही जायचे, तर ते न्यायचे राजगिऱ्याचा लाडू किंवा राजगिऱ्याच्या लाह्याचं पॅकेट. लाह्याचं नाही, राजगिऱ्यांच्या वड्याचं पॅकेट. आणि मी त्यांना एकदा विचारलं, तुम्ही सगळीकडे हेच का घेऊन जाता, नेहमी हेच का आणता? तर त्यांनी सांगितलं की प्रत्येक महिलेला कुठं ना कुठं तरी कॅल्शियमची कमतरता होतेच, खास करून तिशीनंतर. आणि त्याने ती कमतरता भरून काढण्यासाठी रोज राजगिऱ्याची वडी किंवा लाडू खायलाच पाहिजे, कारण राजगिऱ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं आणि हे आपल्या सगळ्यांना वेगळं सांगायला नको. शिवाय तो पचायला हलका असतो आणि उपवासाला चालतो. आणि आता एकादशी आली म्हणून आपण करतोय राजगिऱ्याच्या वड्या. पाकातल्या वड्यात बऱ्याच जणांना वड्या करताना प्रॉब्लेम येतो बरं का, की म्हणजे कधी कधी पाकच जमत नाही, मग ते एकदम मोकळं मोकळं होतं किंवा चिकट होतं, असं एकदम खेचल्यासारखं होतं, कारण पाक चुकल्यावर. तर आज तुम्हाला मी घरी कशा नेहमी वड्या किंवा लाडू करते ते दाखवणार आहे. मी शक्यतो घरी करताना वड्याच करते, कारण त्या पटकन होतात, लाडू बिडू असं हाताला चटके बसून बांधावे लागतात. करू शकते पण वड्या अगदी सोप्या पडतात, तर तेच तुमच्यासोबत शेअर करते. तर या लाह्या मी बाजारातनं राजगिऱ्याच्या विकत आणलेल्या आहेत. यातल्या 2 कप लाह्या घेऊया. तर या लाह्या मी मुद्दामहून अशा खोलगट भांड्यात काढल्यात, म्हणजे मला त्या घोळून घेता येतील. कारण बघा काय होतं, जे रेडीमेड लाह्या असतात ना त्याच्यामध्ये कधी कधी खर असते, किंवा आपण लाडू जरी वडी जरी रेडीमेड बाजारात आणली तर तो खरखरीतपणा त्याच्यात लागतो, कारण ह्या लाह्या जेव्हा भाजत असतात ना त्याच्यामध्ये थोडेसे रेतीचे कण आलेले असू शकतात, म्हणून आजकाल स्वच्छ मिळतात. मला तर आठवते माझी मोठी आत्या होती ना, ती गावाकडे राहते आणि आता ती पुण्यामध्ये आली आहे, पण जेव्हा ती गावाकडे असायची तिकडे लाह्या अशा रेडीमेड मिळायच्या नाहीत, तर ती राजगिरा बाजारामधनं आणून त्याच्या लाह्या फुलवायची आणि मग त्याचे लाडू किंवा वड्या करायची. आता आपल्याकडे रेडीमेड मिळतं आहे सगळं, त्यामुळे मी रेडीमेड लाह्या आणल्यात. फक्त आपल्याला काय करायचं आहे, त्या व्यवस्थित घोळवून घ्यायच्यात. तर भांड्यामध्ये याला काढून असं हलवायचं आणि हे हलवून झालं की याला वरच्यावर घोळून घ्यायचं, म्हणजे चुकून रेती विती असली तर ती खालच्या खाली राहते. तर सगळ्या लाह्या आपण घोळून घेतल्यात आणि हे बघा खाली काही न फुटलेल्या लाह्या आहेत आणि मध्ये मध्ये ना थोडी थोडी खर पण लागते. चला चला आता आपण घेतलेल्या आहेत 2 वाट्या राजगिऱ्याच्या लाह्या. त्यासाठी आपल्याला लागतील 1 वाटी भाजलेले शेंगदाणे, किंवा प्रमाण तुम्ही थोडंफार कमी जास्त केलं तरी चालणार आहे. आणि 1.25 ते 1.5 वाटी चिरलेला गूळ. बरेच जण विचारतात की जेव्हा वड्या करायच्या असतात त्यावेळी चिक्कीचा गूळ घ्यायचा का? काही गरज नाही, साधा गूळसुद्धा चालतो, फक्त त्याचा पाक व्यवस्थित आला पाहिजे. तर आपण घेणार आहोत 1.25 ते 1.5 वाटी गूळ आणि 1 वाटी भाजलेले शेंगदाणे. शेंगदाणे जर कच्चे वापरताय आणि ते तुम्ही भाजणार असाल तर एकदम असे मंद आचेवर खरपूस भाजा, म्हणजे वड्या जास्त दिवस अशा छान ताज्या राहतात, त्यांना खवटवास येत नाही. आणि याच वाटीने आपण घेतोय 1.5 वाटी गूळ, किंवा गूळ थोडा कमी केला तरी चालेल. चला, सगळं साहित्य मोजलं, पुन्हा एकदा दाखवते. आपण घेतलेला आहे 2 वाट्या राजगिऱ्याच्या लाह्या, 0.75 वाटी भाजलेले शेंगदाणे, 1.25 ते 1.5 वाटी चिरलेला गूळ आणि थोडंसं तूप. तर लाह्या घोळून घेतल्यात, शेंगदाणे मी भाजलेलेच आहेत. आता फक्त काय करूयात, हे शेंगदाणे आपल्याला सोलून घ्यायचे. मी शेंगदाणे शक्यतो असे कापडावरच काढते. हे माझी काही स्वयंपाकातली कापडं आहेत जी याच्यासाठीच वापरली जातात. आणि याला असं चांगलं चोळून घेऊया. तर हे बघा, शेंगदाण्याचं साल काढून घेतलंय. आता खरं तर शेंगदाण्याचा साल काढण्याची एक टीप मी माझ्या एका किचन टिपच्या व्हिडिओमध्ये दिली होती. जास्त कचरा होऊ नये म्हणून काय करायचं, असं सोलून घ्यायचं आणि आपला तो झाऱ्या असतो की नाही, स्पायडर झाऱ्या, असे त्याला गोल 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 असतो, त्याच्यामध्ये घेऊन चाळायचं. याचे सालं सगळी खाली पडतात आणि शेंगदाणे वर राहतात. पण आता माझ्याकडे एकच झाऱ्या आहे जो ऑलरेडी स्टुडिओमध्ये नेला आहे, त्यामुळे आता मला पाखडावं लागणार आहे. असा गोंधळ आमच्याकडे असतो भांड्यांचा, इकडं तिकडं. आता काय करूयात आपण, या कापडावरच पाखडू, म्हणजे मग कचरा होणार नाही. तर हे बघा, शेंगदाणे आपण चांगले सोलून घेतलेले आहेत. शेंगदाणे चांगले पाखडले, याला आता कॉटनच्या कपड्यावर काढायचं आणि बदडायचं. आता मी तोच मगाशीचाच कपडा वापरला असता, पण त्याला ऑलरेडी सालं चिकटलेली आहेत आणि तो खूप पातळ आहे, तो पनीरचा कपडा आहे. जर मी त्याला असं मारलं तर तो फाटून जाईल, म्हणून मी कपडा बदलला. याला ना खूप बारीक करायचं नाही, जाड जाड ठेवायचं. शेंगदाणे आपण जाडसर ओबडधोबड केले, हे बघा, यांना एका ताटात काढूया अशा पद्धतीने. चला, शेंगदाणे झाले, आता पाक करूयात. इथून पुढे पटकन एक 10 मिनिटांमध्ये वडी होईल. चला, आता गुळाचा पाक करायचाच आहे, पण त्याच्या आधी तुम्ही ज्याच्यामध्ये वडी सेट करणार आहात त्याला तूप किंवा बटर पेपर लावून घ्यायचे. तर हे माझ्याकडे हा ट्रे आहे, हा खरं तर बेकिंग ट्रे आहे, पण मी हा वडीसाठीच वापरते. थोडंसं तूप टाकलंय, तूप ट्रेला लावून घेतलं. खाली मी परत बटर पेपर लावलाय, याला अगदी 2 थेंब तूप लावायचं. तुमच्याकडे पेपर नाही आहे तर तुम्ही डायरेक्ट ट्रेला ताटाला तूप लावलं तरी चालेल. चला, आता ट्रे तयार झाला आहे, आता पाक करूया. चला, आता पाक करण्यासाठी कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये घेऊयात तूप 1 छोटा चमचा. हा तुपाचा चमचा खूपच छोटा आहे म्हणून मी 2 चमचे घातलं. तर यामध्ये घालूया चिरलेला गूळ. तर गॅस कमीच ठेवू आणि गूळ याच्यामध्ये विरघळवून घेऊ.
तर गॅस कमीच ठेवला होता, गूळ अगदी 2 मिनिटातच संपूर्ण विरघळलाय. आता यामध्ये घालूयात अगदी चमचाभर पाणी. पाणी घालायचं आणि याचा कडक पाक होईपर्यंत याला शिजवायचं. तर पाणी घातल्यावर काय होतं सांगते, शेंगदाण्याची चिक्की असू दे किंवा कोणतीही वडी असू दे, पाणी घातल्यामुळं काय होतं आपल्याला पाक ज्यावेळी आपण वडी सेट करतो ना त्यावेळी थोडासा टाईम मिळतो. नाहीतर मग बऱ्याचदा काय होतं, याच्यात पाणी नाही ना घातलं तर तो गूळ पटकन कडक होतो आणि आपल्याला वडी सेट करता येत नाही किंवा लाडू बांधायला त्रास होतो. त्यामुळे थोडंसं पाणी जरूर घालायचं. आता आपल्याला याचा कडक पाक करायचा आहे, म्हणजे एकदम असा कडकडीत पाक हवा आहे, चिवट नको आहे. त्यामुळे मंद आचेवर कडक पाक होईपर्यंत शिजूयात. मी तुम्हाला एक्झॅक्टली सांगेन की कडक पाक ओळखायचा कसा आणि मला एवढ्या प्रमाणासाठी किती वेळ लागला. तर गूळ विरघळल्यानंतर 1-2 मिनिटं मंद आचेवर शिजवलं. याला बघा असे बबल्स येत आहेत. पाक चेक करूयात. तर हे बघा, हा पाक अजून मऊ आहे, याला अजिबात कडकपणा आलेला नाही आहे. तर हा पाक मऊ आहे, याला अजून थोडं शिजवावं लागेल. तर अजून 1-2 मिनिटांनी आणि गूळ विरघळल्यापासून एकूण 3 ते 4 मिनिट झालेली आहेत. हा आता अजून डार्क झाला आहे, पुन्हा एकदा तपासूया. थोडा घट्ट झाला आहे, एकदा चेक करू. पाक पूर्ण गार होऊन द्यायचा. तर हे बघा, आता याची गोळी होतीये पण ही अजून चिवट आहे, याचा अर्थ अजून आपला पाक तयार झालेला नाही, हा अजून मऊच आहे. तर हा आता जो पाक झाला तो मधला पाक, तो नाही, आपल्याला कडक पाक करायचा आहे, त्यामुळे अजून 1-2 मिनिटं शिजवूया. आता इथून पुढे मात्र अजिबात याच्यावरून लक्ष काढायचं नाही, गॅस मोठा करायचा नाही, याला शिजवायचं. 1 ते 1.5 मिनिटात आपला कडक पाक तयार होईल. तर अजून 1-2 मिनिटांनी आणि सुरुवातीपासून म्हणजे गूळ विरघळल्यापासून एकूण 6 मिनिट झालेली आहेत. आता बघा हा डार्क झालाय, घट्ट झालाय, असा फोमी दिसतोय. चेक करूया. याला पूर्ण गार होऊन द्यायचं. आता बघा याचा कडक आवाज येतोय. आता याचा आवाज येतोय पण जेव्हा हे पूर्ण गार झाल्यावर असं खेचलं जातंय, याचा अर्थ अजूनही आपला पाक तयार झालेला नाही. अजून एक अर्धा मिनिटं शिजवूया. तर अजून 1 मिनिटभर आणि गूळ विरघळल्यापासून एकूण 7 ते 8 मिनिट होत आलेली आहे. पुन्हा एकदा तपासूयात. आपण चौथ्यांदा तपासतोय. आता मी मुद्दामहून अशी तार करतेय, पूर्ण गार होऊन द्यायचे. आता बघा ही तार अशीची अशी सरळ राहते. तार पूर्ण गार झाली. आता ही याचा तुकडा पडतोय, ही खेचली जात नाही, याचा अर्थ आपला कडक पाक तयार झालाय. गॅस एकदम बारीकच ठेवायचा. आता कडक पाक तयार झालाय, यामध्ये शेंगदाणे आणि लाह्या घालूया. याला मिक्स करूया. इथून पुढे आपल्याला पटापट हात चालवायचे. गुळाच्या पाकामध्ये हे दोन्ही चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर हे बघा, हे छान असं एकजीव होतंय, अगदी परफेक्ट पाक तयार झालेला आहे. तर चला आता याला पटापट सेट करावं लागणार आहे.
चला तर याला मिक्स करायचं आणि पटापट ट्रेमध्ये काढून घ्यायचं. आता पेल्याला तूप लावायचं आणि याला थापून घ्यायचं. तुम्हाला जर याचे लाडू करायचे तर कढई खाली उतरवली की पटकन गार पाण्यामध्ये हात फक्त ओले करायचे आणि गरम गरम असताना लाडू वळायचे, पण त्याने हाताला चटका लागू शकतो. पण लक्षात घ्या, याला गरम असतानाच थापावं लागतं, गार झाल्यावर ते थापता येणार नाही. मग याचे असे तुकडे तुकडे पडतात, तेच खायचे. आता हे थोडं कोमट झालं की मग कापता येतं. असं तूप लावलेल्या उलथन्याने कापायचं, फक्त कट देऊन घ्यायचे. चला वडी थापून घेतली. 5 मिनिटं ठेवल्यानंतर उलथाण्याला तूप लावून त्याने कट मारून घेतले. लगेच कापता येत नाही ना म्हणून. आता एक अर्धा तास याला असंच ठेवूयात. वडी पूर्ण गार झाली की व्यवस्थित निघेल. तर अर्ध्या तासात वडी पूर्ण गार झाली आहे, खूप कुरकुरीत झाली आहे. आणि हे बघा रंग कसला भारी आलाय, मस्त झाली आहे वडी. पेपर लावला ना हे बरं पडतं काढायला. आता आपण काय करूया, हे जे आपण कट्स मारून घेतलेत ना ते अगदी सहज आपल्याला काढता येतात, म्हणून फक्त कट देऊन घ्यायचे. छान वड्या निघतात ना, बघा झाल्यात ना छान कुरकुरीत. फक्त ना सुरीने करायची गरज नाही, असं हाताने जरी तोडलं तरी छान तुटतात. तर मस्त झाली आहे ना वडी, रंग पण बघा मस्त आला आणि खूप कुरकुरीत झाली आहे, अजिबात कडक झाली नाही, चिवट झाली नाही. आता तुम्ही म्हणाल एवढा उद्योग कुठं करत बसायचा, बाजारातनं सहज मिळतात. पण खरं सांगतेय, घरी केलेल्या ह्याला ना खूप वेगळी चव असते आणि इतक्या छान लागतात आणि जवळपास 1 ते 1.5 महिना या करून ठेवल्या की आरामात टिकतात. बाहेरच्या ज्या वड्या असतात ना, आपल्याला माहिती नसतं कधी केलेल्या असतात, त्यांना थोडासा वास आलेला असू शकतो. आणि हे बघा छान अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. यातली एक वडी तुम्हाला तोडून दाखवते, म्हणजे तुम्हाला कॉन्फिडन्स येईल करायला. तर आहे ना भारी. तर तुम्ही सुद्धा अशा या वड्या जरूर करा, किती सोप्या आहेत. फक्त ते लाह्या त्या घोळून घ्यायच्या, शेंगदाणे सगळं मिसळायचं त्याच्यात, गुळाचा कडक पाक करायचा, ते टाकून याला सेट करायचं. इतकं सोपं आहे. तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला वाटेल की अरे खरंच सोपं आहे, तुम्हाला असं समजणार नाही. तर नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये आवर्जून कळवा. भेटूयात पुढच्या भागात. Happy cooking.